भुसावळमध्ये पहिल्यांदा भव्य नमो कुस्तीचे आयोजन माननीय श्री विद्यमान आमदार भुसावळ तालुक्याचे संजयजी सावकारे यांच्या मार्गदर्शनाने.
कुस्तीचा जो भुसावळ शहराच्या व तालुक्याच्या जिल्ह्याच्या नागरिकांनी याचा लाभ घ्यावा.
नमो कुस्तीचं या ठिकाणी आयोजन झालेलं आहे. आपण भुसावळकरांना व समस्त जिल्हावासियांना या ठिकाणी कळकळीची विनंती करतोय की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित व्हायचं आहे.
दारूसोबत न खेळता लाल मातीसोबत खेळा आणि आपल्या जीवनाला एकदम प्रज्वलित करा. भुसावळमध्ये पहिल्यांदा भव्य नमो कुस्तीचे आयोजन माननीय श्री विद्यमान आमदार भुसावळ तालुक्याचे संजयजी सावकारे यांच्या मार्गदर्शनाने. आणि भुसावळामध्ये अशी कुस्ती कधी नाही झाली, अशी कुस्तीचं आयोजन आपण केलेलं आहे.
या स्पर्धेमध्ये किती अ, स्पर्धकांचा सहभाग होतोय?
जवळजवळ चार ते पाच जिल्ह्यातले मल्ल इथे येणार आहे.
बरं.
मेरठ मेरठचे मल्ल आहे शाकीर नूर आणि वारा वाशिम जिल्ह्यातले मल्ल आहे विजय शिंदे यांची अप्रतिम कुस्ती आहे.
बरं.
तरी सर्व नागरिकांना आव्हान आहे की कुस्तीचा लाभ घ्यावा.
कधी चालू होईल आणि कधी संपेल, काय पिरियड दिलेला आहे?
कुस्तीचं आयोजन हे सकाळी अकरा वाजेपासून तर एक वाजेपर्यंत खडे जोड लावण्यात येणार आहे.
अच्छा.
एक वाजेनंतरून सदर कुस्ती आमदार संजूभाऊ सावकारे यांच्या अध्यक्षतेखाली भूमिपूजन करून चालू करणार आहे.
भुसावळकरांना काय आव्हान कराल?
भुसावळकरांना एकच आव्हान आहे की ते तारीख आहे एकतीस डिसेंबर, त्या दिवशी व्यसनाधीन न होता शरीराकडे शरीराकडे लक्ष देऊन कुस्तीचं आयोजन सुंदरपणे पाहण्यात यावं आणि त्यांना सर्वांना आव्हान आहे की सर्व आले पाहिजे.
भव्य नव नमो कुस्तीचे आयोजन आमदार सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याचा कुस्तीचा जो भुसावळ शहराच्या व तालुक्याच्या जिल्ह्याच्या नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. कुस्ती हे चांगल्या पद्धतीने व कुस्ती कोल्हापूरचे पैलवान आहे, चॅम्पियन आहे दोन्ही आणि चांगल्या प्रकारे कुस्तीचं नियोजन केलेलं आहे. आलू आता अतुलभाई गोसावी हे आयोजक आहे कुस्तीचे व नमो ह्या निमित्तानं हे कुस्तीचं आयोजन केलेलं आहे.
जे कुस्तीचं आयोजन आहे खूप उत्कृष्ट आहे. आपण या ठिकाणी जो गावातला युवा वर्ग आहे, युवा वर्गाने व्यव व्यसनाधीन न होता मातीतल्या खेळाच्या नादी लागून युवा वर्गाला आपण बघितलं असेल, बरेचसे मुलं मोबाईल, व्हॉट्सअप, फेसबुक या माध्यमामध्ये अडकलेले आहे. त्यामुळे मातीतले खेळ कुठेतरी मागे पडलेले आहे. त्यामुळे आपला जो युवा वर्ग आहे त्यांनी आपल्या मातीतल्या खेळांवरती लक्ष द्यायला पाहिजे. म्हणून ही जी नमो कुस्तीचं या ठिकाणी आयोजन झालेलं आहे, आपण भुसावळकरांना व समस्त जिल्हावासियांना या ठिकाणी कळकळीची विनंती करतोय की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित व्हायचं आहे आणि कुस्तीची शोभा वाढवायची आहे.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.